नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घर बसल्या किंवा आपल्या मोबाईलवरून PDF मध्ये रेशन कार्ड कसं डाउनलोड करायचं त्याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्याकडून रेशन कार्ड खराब होत असतं किंवा हरवून जात असतं, त्यावेळेस आपल्याला रेशन कार्डची आवश्यकता पडत असते. तर अशा वेळेस आपण आपल्या मोबाईलवर सुद्धा रेशन कार्ड डाउनलोड करू शकतो, मात्र त्यासाठी आपल्याला थोड्या माहितीची आवश्यकता आहे. तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. तर रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला <coughs> आपल्या गुगल ब्राउझरवर यायचे. ब्राउझरवर आल्याच्या नंतर सर्च करायचे rcms.mahafood.gov.in. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला जी पहिली वेबसाईट दिसते त्यावर क्लिक करायचे. अन्न व नागरी पुरवठा विभागाची म्हणजेच RCMS ची वेबसाईट आपल्यासमोर ओपन होईल. आता ही वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर एक असं पेज येईल. यामध्ये आता आपल्याला रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे. तर यासाठी सर्वात पहिला जो ऑप्शन आहे इथं वरच्या साईडला रेशन कार्ड. तर आता या रेशन कार्डमध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत. तर इथं पहिलाच ऑप्शन आहे नो your ration card, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक कॅप्चा व्हेरीफाय करण्यासाठी ऑप्शन येईल. तर आता इथं जो कॅप्चा दिसतोय तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जे स्मॉल कॅपिटल आहे ते व्यवस्थित टाकायचे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय करायचे. तर कॅप्चा व्यवस्थित व्हेरीफाय केल्याच्या नंतर आपल्याला आपला रेशन नंबर टाकायचा आहे. आता रेशन नंबर जर आपल्याला माहीत नसेल तर तो रेशन नंबर कसा काढायचा त्याविषयी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर जाऊन आपण आपला रेशन नंबर काढू शकतो. आता रेशन नंबर टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर एक पेज येईल. आता इथं आपल्याला ऑप्शन आहे प्रिंट your ration card. तर प्रिंट your ration कार्डवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर आपलं रेशन कार्ड ओपन होईल. बघा मित्रांनो, आपल्यासमोर आपलं रेशन कार्ड ओपन झालेलं आहे. यामध्ये आपण बघू शकता आपल्या पूर्ण फॅमिली मेंबर जे आहेत त्यांची नावं इथं आहेत, त्यांचं एज आहे. त्यानंतर आता इथं वरच्या साईडला रेशन कार्ड नंबर आलेला आहे संपूर्ण. त्यानंतर आपलं रेशन कार्ड नेमकं कोणतं आहे, APL आहे का शेतकरी आहे का BPL आहे किंवा जे काही असेल त्या रेशन कार्डची इथं डिटेल सुद्धा आलेली आहे. आपला ॲड्रेस आलेला आहे, आपलं तहसील वगैरे संपूर्ण व्यवस्थित रेशन कार्ड आलेलं आहे. हेच रेशन कार्ड आपण प्रत्येक ठिकाणी वापरू शकतो आणि आपल्या मोबाईलवर मध्ये सुद्धा सेव्ह करू शकतो. आता सेव्ह करण्यासाठी इथं आपल्याला ऑप्शन आहे, तो आपण इथं एक्सपोर्ट करू शकतो. त्याला PDF मध्ये एक्सपोर्ट करायचे आपल्याला.
आपल्या इथे PDF मध्ये एक्सपोर्ट झालं आहे रेशन कार्ड. इथून आपण जिथं पाहिजे तिथं शेअर करू शकतो किंवा एक प्रिंट काढून आपल्या सोबत ठेवू शकतो. PDF मध्ये बघू शकता आपण रेशन कार्ड. अशा प्रकारे PDF मध्ये सुद्धा रेशन कार्ड ओपन होईल आणि हेच रेशन कार्ड सगळीकडे व्हॅलिड आहे. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजला असेल. जर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि 12 अंकी रेशन कार्ड नंबर जर आपल्याला कसा काढायचा हे माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तरी सुद्धा थोडक्यात सांगतो. आपल्या गुगल प्ले स्टोअरला जायचे आणि प्ले स्टोअरवरून मेरा रेशन नावाची ॲप सर्च करायची. तिथं आधार नंबर टाकून आपला रेशन नंबर आपण काढू शकतो. धन्यवाद.